Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
रक्षाताईंच्या मुलीच्या छेडखानीचा प्रकार उघडकीस आला होता. यामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. एक अल्पवयीन आरोपी त्याची या ठिकाणी बाल सुधारगृहामध्ये रवानगी करण्यात आली आहे. मात्र अद्यापही या ठिकाणी जे तीन आरोपी आहेत ते फरार आहेत.
या घटनेला 10 दिवस पूर्ण झाले आणि अजूनही पूर्णपणे आरोपी पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं नाही आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी एवढ्या महत्त्वाच्या राजकीय व्यक्तीच्या घरी ही घटना घडली असतानासुद्धा जर पोलीस अशा स्वरूपाचं दुर्लक्ष करत असतील तर मला वाटतं हे दुर्दैवी आहे. या ठिकाणी पोलिसांनी तातडीने त्यांना अटक करावी. त्यांना अटकपूर्व जामीन करण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. याचा अर्थ असा आहे की ते इथे अलीकडे जवळपास आहे. इथले जे आका आहे, ज्या राजकीय व्यक्ती आहेत त्यांच्या संरक्षणाखाली ते आहेत असा माझा संशय आहे आणि त्यामुळे पोलीस त्यांना पकडण्यास धजावत नाही अशी मला
केंद्रीय मंत्रींच्या मुलीच्या छेडखानीचा प्रकार उघडकीस झाला होता. मात्र सर्वसामान्य नागरिकांचा काय असा सवाल उपस्थित असताना सुद्धा या ठिकाणी केंद्रीय मंत्री असताना सुद्धा पोलीस याकडे दुर्लक्ष करतायत.
इकडे मंत्री असो का आमदार असो, कुणाच्याही मुलीच्या संदर्भामध्ये असे विषय घडत असतील तर ते गंभीर आहे. कुठेही असा प्रकार घडला तर पोलिसांनी तातडीने कारवाई करावी आणि आरोपींना कठोर शासन करावे अशी मी मागणी करतो.